या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी काही महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन देत असतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी जो थर्ड टॉपिक आहे इतिहास या सब्जेक्टचा, त्या सब्जेक्टचे आपण आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या लाईव्हमध्ये रिव्हिजन पाहणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा देखील टॉपिक खूप महत्त्वाचा असणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये बघा, आपला जो पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. तर बघा, इथे आपल्याला काय आहे, फिल इन the blanks असा क्वेश्चन आहे. तर बघा, त्याचे उत्तर आहे, प्रश्न आहे वास्को the gamma हा कोणत्या देशाचा दर्यावर्दी होता? तर बघा, याचे उत्तर आहे वास्को the gamma आणि त्यासाठी चार ऑप्शन आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे पोलंड, त्यानंतर सेकंड जो ऑप्शन आहे तो आहे इंग्लंड, त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे फ्रान्स आणि ड ऑप्शन आहे पोर्तुगाल. तर बघा, याचे उत्तर आहे पोर्तुगाल. वास्को the gamma हा पोर्तुगाल या देशाचा दर्यावर्दी होता. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंग्लंडच्या डॅश डॅशने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला. त्यासाठी ऑप्शन आहेत, फर्स्ट ऑप्शन आहे जॉर्ज ऑक्झिडेन, त्यानंतर ब ऑप्शन आहे एलिझाबेथ राणी, सी ऑप्शन आहे राजकन्या बेंगजा आणि ड ऑप्शन आहे दुसरा चार्ल्स. तर बघा, याचे उत्तर आहे एलिझाबेथ राणी. एलिझाबेथ राणी यांनी इंग्लंडच्या कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला होता. त्यानंतर ब, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. त्यासाठी अ गट आणि ब गट आहेत. अ गटामध्ये अर्स बिशप मुख्य कार्यकारी अधिकारी, चान्सलेर न्यायाधीश, त्यानंतर वेदर the फजेंड मालमत्तेवरील अधिकारी आणि कपितान कॅप्टन. तर बघा, यामध्ये आपल्याला जी चुकीची जोडी आहे ती जी आहे फर्स्ट आर्स बिशप मुख्य कार्यकारी अधिकारी, तर ही चुकीची जोडी आहे. तर बघा, त्याची योग्य जोडी आहे अर्स बिशप म्हणजे मुख्य धर्मगुरू आर्चबिशप म्हणजे मुख्य धर्मगुरू यांना आर्चबिशप असे म्हणतात. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे दुसरा, पुढील संकल्पन चित्र पूर्ण करा. त्यामध्ये मुंबईमधील बेटे, तर मग मुंबईमधील बेटे जे आहेत ते आहेत वरळी, त्यानंतर वडाळा, त्यानंतर शिव, माझगाव, परळ, माहीम, मुंबई ही मुंबईमधील बेटे आहेत. हे देखील महत्त्वाचा पॉइंट आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भारतीय सत्ताधीशांना कारताज घेणे गरजेचे होते. तर बघा याचे उत्तर आहे, दक्षिण हिंदुस्थानातील राजांमध्ये असणाऱ्या आपापसातील भांडणांचा फायदा पोर्तुगीजांनी घेतला. पोर्तुगीजांनी वसाहतीच्या रक्षणासाठी किल्ले उभारले. पोर्तुगीजांजवळ आरमार प्रबळ होते. किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूचा मुलूख ते उद्ध्वस्त करत असत. या आरमाराचा सामना करणे स्थानिक भारतीय सत्तांना शक्य झाले नाही. पुढे हिंदी महासागरावर पोर्तुगीजांनी वर्चस्व स्थापल्यावर भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायची असतील तर पोर्तुगीजांचे परवाने घेणे आवश्यक झाले. परवान्याशिवाय प्रवास केल्यास पोर्तुगीज जहाज जप्त करत किंवा ते जहाज बुडवत असत. तर बघा इथे आपल्याला विधान सहकारण स्पष्ट करा म्हणून सांगितलेले होते. भारतीय सत्ताधीशांना कारताज घेणे का गरजेचे होते? कारण दक्षिण हिंदुस्थानामध्ये असणाऱ्या राजांमध्ये जे भांडणाचा फायदा पोर्तुगीजांनी घेतला. पोर्तुगीजांनी वसाहतीच्या रक्षणासाठी किल्ले उभारले. पोर्तुगीजांजवळ आरमार प्रबळ होते. त्यानंतर किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूचा मुलूख ते उद्ध्वस्त करत असत. या आरमाराचा सामना करणे स्थानिक भारतीय सत्तांना शक्य झाले नाही. पुढे हिंदी महासागरावर पोर्तुगीजांनी वर्चस्व स्थापल्यावर भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायचे असतील तर पोर्तुगीजांचे परवाने घेणे आवश्यक झाले. आणि परवान्याशिवाय जर प्रवास केला तर पोर्तुगीज जहाज जप्त करत किंवा ते जहाज बुडवून टाकत. त्यानंतर बघा आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना अवघड झाले होते. तर बघा याचे कारण आहे, 17व्या शतकाच्या पूर्वार्धात दरवर्षी पोर्तुगीज मधून सरासरी 5 जहाजे भारतात येत होती. या जहाजावर तोफा असत. पोर्तुगीज दमण, वसई आणि गोवा येथे जहाज बांधत, कारण त्यासाठी लागणारे सागाचे उत्पन्न टिकाऊ लाकूड तेथे उपलब्ध होते. पोर्तुगीज आरमारातील सैनिक पोर्तुगालहून भारतात पोर्तुगीज आरमारातील सैनिक पोर्तुगालहून भारतात पाठवले जात. या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळल्यास इतर भारतीय सेनेकडे स्वतःचे आरमार नव्हते. त्यामुळे पोर्तुगीजांशी सामना करणे भारतीयांना अवघड झाले. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहा. त्यामध्ये जे आहे ते प्रश्न आहे, भारतात पोर्तुगीजांनी कोठे कोठे वसाहती स्थापन केल्या? तर त्यासाठी बघा त्याचे उत्तर आहे, इसवी सन 1608 पर्यंत भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर दीव, दमण, चौल, गोवा, होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोची, कोल्लम येथे पोर्तुगीजांनी वसाहती उभारल्या. तसेच पूर्व किनाऱ्यावर नागपट्टिनम, मलियापूर आणि बंगालमध्ये हुगळी येथे पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी वसाहती स्थापन केलेल्या होत्या. तर बघा, इथे आपण दोन क्वेश्चन पाहिलेले आहेत. त्यानंतरचा आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, डच सरकारने युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीला कोणकोणते अधिकार दिले? तर बघा, याचे उत्तर आहे, इसवी सन 1602 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने एकत्र येऊन युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. त्या कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा अधिकार डच सरकारने दिला. त्या अंतर्गत कंपनीला नोकर ठेवणे, वखारी स्थापन करणे, किल्ले बांधणे, नाणी पाडणे, पौरात्य देशांशी युद्ध वा तह करणे असे अनेक अधिकार मिळाले.